अन मंत्री भुसे पोचले पोलीस ठाण्यात. मालेगाव पोलिसांची मुख्यमंत्र्यांकडे करणार तक्रार. अपघातात तरुणाचा मृत्यू, ती कार कोणाची? गुन्हा दाखल करण्यात दिरंगाई. मालेगाव महामार्गावर मुंगसे ते वाके दरम्यान रात्री मद्यधुंद अवस्थेत कार चालकाने दोन दुचाकींना धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाला असून दोन तरुण गंभीर जखमी आहेत. अपघातानंतर कार चालकाने विजेच्या पोलाला धडक दिल्याने वीज पुरवठा देखील खंडित झालाय. दरम्यान या अपघातानंतर घटनास्थळी पोहोचलेल्या नागरिकांनी कार चालकाला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता दुसऱ्या कारमधून आलेल्या संशयितांनी नागरिकांना दमदाटी करीत मद्यधुंद अवस्थेतील चालकाला घेऊन ते फरार झाले. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी अठरा तास उलटूनही कुठलाही गुन्हा दाखल न केल्यामुळे थेट शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आक्रमक पवित्रा घेत मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांना धारेवर धरले. या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली असून ही कार कोणाची, कुठल्या राजकीय दबावाखाली पोलिसांनी कारवाई केली नाही याबाबत चर्चांना उधाण आले असून या प्रकरणी थेट मुख्यमंत्र्यांकडे मालेगाव पोलिसांची तक्रार करणार असल्याची माहिती मंत्री भुसे यांनी दिली आहे. शहराला रिंग रोड असणाऱ्या या मार्गावर भरधाव वेगात जाणाऱ्या कार चालकाने दोन दुचाकींना जोरदार धडक दिली. यामध्ये पंचवीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून अन्य दोघे देखील गंभीर जखमी आहेत. मात्र पोलिसांनी या अपघातातील कार केवळ जप्त करत कुठलीही कारवाई केलेली नाही. यामुळे प्रचंड प्रमाणात संतापाची लाट उसळली आहे. मंत्री भुसे यांनी ठिय्या दिल्यानंतर तरी पोलीस कारवाई करतील का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
ऍक्सिडेंट झालेला स्पॉट जो पोल तोडलेला आहे तो डाव्या बाजूचा आहे. कोण गेलो होता पंचनामा करायला?
सोनवणे सोनवणे
स्टेटमेंट घ्यायला कोण गेलं होतं?
सोनवणे मेजर.
तुम्ही स्टेटमेंट घ्यायला तुम्ही गेले होते.
पुरावा होते ब्लॅक गाडीवर नेलं तर.
पहिले माझी मागणी राहील, यांना निलंबित करा. त्या गाडीमध्ये जर चार लोक होते असं ती लोक सांगताय, तर तुम्ही सांगताय नाही नाही दोनच सांगा.
मी कधी बोललो सर? मी ज्या
तुम्ही स्पॉटवर गेले, मग जाऊन या, जाऊन या ना, थोडी तसदी घ्या, थोडीशी थोडीशी तसदी घ्या, तिथे जा, कुठे घडलेलं आहे, कोणतं वाहन कोणत्या दिशेने येत होतं.
मी नाही गेलो. मला अचानक सांगितलं, मी लगेच काय गेलो.
त्या गाडीची खूप काळजी, त्या गाडीचं काहीतरी होईल, पण त्या गाडीच्या खाली डॉक्टर शेखर आयरे, त्याचं प्रेत दिसत नाही, त्या गाडीची काळजी. मला असं वाटतं की सरकारला बदनाम करण्याचा हा कट आहे आणि ही गंभीर गोष्ट आहे.
बाबा, ती स्कॉर्पिओ आलेली होती ना, ते त्यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे.
त्याच्या उपर कोण ब्लॅक स्कॉर्पिओ आली, कोण होते.
आणि तो स्कॉर्पिओचा ड्रायव्हरच म्हणत होता, आम्ही कोणाचे माणसं आहे, आम्हाला ओळखलं का? आम्हाला ते पण उत्तर पाहिजे, ते कोण आहे असं.
ते दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यासारखा जबाबदार कार्यकर्ता पी आय महोदयांना याचं गांभीर्य समजून सांगतो की हा विषय गंभीरपणे घ्या. मला वाटतं दोन तासापूर्वीची गोष्ट असेल. त्याच्यानंतर पंचनामाचं जे काही रिपोर्ट घ्यायला गेले, तो बोलतो की चार नाही दोनच नावं सांग. म्हणजे चाललंय काय?
जखमी माणूस सांगू शकत नाही ना किती लोक होते.
आणि दोनच सांग म्हणजे काय?
जी सर.
तुम्हाला कायद्याने अधिकार दिलाय, चार नको सांगू, दोनच सांग.
नाही सर, माणसांचा विषय नाही, मी विचारलाच नाही विषय.
पहिले तुम्ही यांच्यावर काय कारवाई करता? तुमच्या रात्री बैठका झाल्या का काय? त्या लोकांशी बैठका झाल्या? हा, मग काय केलंय आपण?
तोच प्रकार आहे बाबा.
तो ड्रायव्हर पळून जातो, गाडी तर तुमच्या आदेशानुसार सेफ उचलून आणली ना.
मोटरसायकल आणली
नाही,
आता.
ऐका, पी आय महोदयांनी ती गाडी सेफ राहावी म्हणून तुमच्या आदेशानुसार आणली ना ती गाडी, काल रात्री आणली ना.
लगेच लगेच ती पण.
मग त्याच्यामधले जे आरोपी आहेत, लोक जर बोलतायत की ते व्यसन केलेले आहेत, तर त्या क्षणाला नको आणायला. घटना तात्काळ पी आय ची जबाबदारी आहे डीवायएसपी ऍडिशनल एसपीच्या कानावर घालणं.
त्याचं नाव नाही तिथं.
तात्काळ मेडिकल केली असती, खरं खरं खोटं सिद्ध झालं असतं.
आणि तो एकटा नव्हता साहेब, पाच लोक होते, मी पाहिलेले. कोणी दोन लोकांचा पण.
आपण काय पाहिलं नेमकं, काय घटना?
ॲक्सिडेंट झाल्यानंतर ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या जागेवर आम्ही पोचलो. आम्ही पोचलो तेव्हा एक दोन पेशंट काढून ॲम्ब्युलन्समध्ये टाकले गेले होते. आम्ही आजूबाजूला परिस्थिती पाहिली, परिस्थिती खूपच गंभीर होती. एक व्हाईट रंगाची एक्स व्ही फाईव्ह हंड्रेड दोन मोटरसायकली उडवून रस्त्याच्या कडेला खाली उतरे उतरून गेलेली होती आणि त्या गाडीखाली डॉक्टर शेखर सूर्यवंशी मुंगशाचे हे त्या गाडीखाली दाबलेले होते.
नंतर काय झालं नेमकं?
हे सगळं घडलेलं असताना तिथे ड्रायव्हर आणि ड्रायव्हरसोबत एक दोन माणसं आणि अजून दोन माणसं जे साईडला पळून गेले होते त्या दोन लोकांना एक काळ्या रंगाची गाडी घ्यायला आली. ती गाडी मी स्वतः पाहिली लाईव्ह, स्कॉर्पिओ गाडी होती आणि त्या गाडीतनं एक व्हाईट शर्ट घातलेला ड्रायव्हर उतरला. त्याला आम्ही थांबवण्याचा प्रयत्न पण केला की हे एवढं घडलेलं आहे, आधी या लोकांना मदत करा, मग तुम्ही जा दवाखान्यात जा. पण त्यांनी डायरेक्ट आम्हाला असं उत्तर दिलं की आम्ही कोण आहे, आम्हाला ओळखत नाही तुम्ही, बघून घेऊ. अशी खूप मोठी दादागिरी केली त्यांनी.
कोण होतं नाव, कोण?
नाव तर नाही सांगू शकत कारण अंधार होता.
गाडीवर काय?
गाडीवरती डाव्या साईडला देवाज नाव होतं, काळ्या रंगाची गाडी.
झाला आणि ते
मला काल अ, उपसरपंचांचा फोन आला, श्रीकांत शेवाळे म्हणून आमच्या गावाचे, की त्यांनी सांगितलं की असा असा ॲक्सिडेंट झालेला आहे, तर अ, ती लाईन त्वरित बंद करा. तर मग अ, मी तिथं फोनही केला, ती लाईट त्वरित बंद केली. तर अ, संबंधित आमचे काही कर्मचारी आहेत, आउटसोर्स कर्मचारी आहेत, त्यांना बोलवलं. तर तिथे गेलो असता ॲक्सिडेंट खूप गंभीर प्रकारे झालेला होता. तर मी त्यांना त्या तारेपासनं बाजूला होण्याचं सांगत होतो की बाजूला व्हा, बाजूला, पण त्यांची दादागिरी इतकी होती सर की खूपच आपलं आम्हाला धक्काबुक्की केलेली आणि अक्षरशः मी त्यांना बाजूला घेऊन जात असताना त्यांनी मला चावा घेतला.
काय?
मी काल रात्री सोयगावहून जेवण करून जात असताना, टेहरे गावाचा रहिवासी आहे मी, काल अ, जेवण करून घरी जात होतो, तर अ, माझ्या अगोदर माझ्या मित्राची गाडी चालू होती. तर माझ्या मित्राला अ, एका डॉक्टरची गाडी पुढे होती. त्या डॉक्टरांना त्या फोर व्हीलरवाल्याने अ, धडकलं आणि ओढत ओढत नेलं. परत माझ्या मित्राच्या गाडीला धड धडक मारली आणि त्याच्यानंतर आमचा नंबर होता, पण एम ई सीच्या एम ई सी व्हीच्या पोलाला धडक मारल्यामुळे आम्ही सुदैवाने वाचलो. तर अ, मी गावातील स्थानिक वायरमॅनांना फोन करून ते तत्काळ लाईट बंद करण्यासाठी फोन केला. परत माझे चुलत भाऊ आहेत, त्यांना तत्काळ गाडी आणायला लावली आणि आमचे जे पेशंट घायल जखमी झालेले होते त्यांना आम्ही दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला. अ, एक जण मृत्यू झालेले आहे डॉक्टर म्हणून, अ, मुंगशाचे आहेत. एक अ, मुंगशाचाच अ, त्यांच्याबरोबर होता, त्यांचा पायाची दुखापत झाली. माझे मित्र दत्तात्रय शेवाळे आणि सुदाम शेवाळे यांचा पण अ, पायाची ज- अ, हाड मोडलेलं आहे, ते पण नाशिकला हॉस्पिटलमध्ये दाखल झाले.